परिविक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख ॲक्शन मोडमध्ये, फागण्यात अवैध दारू व सट्टा अड्ड्यांवर कारवाई. धुळे तालुक्यातील अवैध धंद्यांवर कठोर कारवाईचा बडगा उगारत परिविक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांनी आपल्या पथकासह फागणे गावात मोठी कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवलेल्या या धडक मोहिमेत अवैध दारू विक्री केंद्र आणि सट्ट्याचे अड्डेवर लक्ष्य करण्यात आले, ज्यामुळे गुन्हेगारी वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. सागर देशमुख यांच्या नेतृत्वात पथकाने मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे फागणे गावात एकाच वेळी तीन ठिकाणी धाडी टाकल्या. पहिल्या कारवाईत बेकायदेशीरपणे देशी विदेशी दारूची विक्री करणाऱ्या विक्रेत्याच्या मुसक्या आवळण्यात आल्या. त्याचवेळी बसस्थानक परिसरात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या दोन सट्टा अड्ड्यांवरही छापा टाकून ते पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आले. या कारवाईत पोलिसांनी एकूण सहा संशयितांना रंगेहात पकडले असून त्यांच्याकडून वीस हजार रुपयांपेक्षा अधिकची रोख रक्कम, मोठ्या प्रमाणात अवैध दारूचा साठा आणि सट्टा जुगारासाठी वापरले जाणारे साहित्य जप्त केले आहे. या कारवाईचे वैशिष्ट्य म्हणजे सागर देशमुख यांनी पथकाच्या मदतीने जप्त केलेले सट्ट्याचे सर्व साहित्य घटनास्थळीच जाळून नष्ट केले. या अचानक आणि नियोजनबद्ध कारवाईमुळे फागणे आणि आसपासच्या परिसरातील अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. तालुक्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे खपवून घेतले जाणार नाहीत. आमची ही मोहीम यापुढेही अधिक तीव्रतेने सुरू राहील. नागरिकांनी न घाबरता पोलिसांना माहिती द्यावी, अशी माहिती परिविक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांनी दिली व त्यांच्या या धडाकेबाज कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी प्रोफेसर डीवायएसपी सागर देशमुख. धुळे पोलीस अधीक्षक साहेबांच्या आदेशानुसार धुळ्यामध्ये बेकायदेशीर धंद्यांवरती मोठ्या प्रमाणात कारवाई केली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज ठीक साडेसात वाजता फागणे गावात बसस्टँड जवळ कारवाई करण्यात आली. त्याच्यामध्ये एक बेकायदेशीररित्या देशी आणि विदेशी दारू विक्रेत्यावरती कारवाई करण्यात आली. त्याचप्रमाणे त्याच्या आजूबाजूला सट्टा चालणाऱ्या दोन ठिकाणी रेड करण्यात आली आहे. असे एकूण तीन ठिकाणी रेड करण्यात आलेली आहे. एकूण वीस हजाराहून जास्त रक्कम जप्त करण्यात आलेली आहे. सहाहून अधिक आरोप्यां आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. इतर ऐवज जप्त करण्यात आलेला आहे आणि दारू सुद्धा मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आलेली आहे. तर असे ज्या ज्या ठिकाणी बेकायदेशीर धंदे चालू आहेत त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात कारवाई अशीच केली जाणार आहे. धन्यवाद.